चहा येतोय. नर्मदे हर, हर हर नर्मदे. खूप थंडी आहे. नर्मदे हर, हर हर नर्मदे. आज दिनांक 14/1/2025. आज मकर संक्रांत. आज आमच्या परिक्रमेचा 58वा दिवस. आज आम्ही पथारी या गावी नर्मदा मैयाच्या तीरावर, घाटावर स्नान केलं. सकाळी 5:30 वाजता आरती केली मैयाच्या किनारी. खूप छान वाटलं. असा मुहूर्त मैयाच्या किनारी मिळाला, त्याचा आनंद खूप झाला. नर्मदे हर, हर हर नर्मदे. आणि आता आम्हाला मगाशी एका ठिकाणी थांबलो होतो, तिथे बालभोगसुद्धा मिळाला आणि आता निघालो आहे परिक्रमेला. नर्मदे हर, हर हर नर्मदे. हा करुणाधाम आश्रम. नर्मदे हर, हर हर नर्मदे. नर्मदे हर. हे सप्तधारा ठिकाण आहे. नर्मदे हर, हर हर नर्मदे.
आता आम्ही ह्या उभ्या उतारावरनं डोंगरावरनं आलोय. अगदी खूप अवघड होता हा कडा, बॅगा घेऊन यावं लागलं. नर्मदे हर, हर हर नर्मदे. आता हा लकडी पूल, याच्यावरनं
मोबाईल दे, शूटिंग होईल.
जायचं आहे आम्हाला. नर्मदे हर. नर्मदे हर. आम्ही इथे चहा प्रसादासाठी थांबलेलो आहोत. हे करुणाधाम म्हणून आश्रम आहे. खूप छान सेवा देतात इथे, शिस्त आणि प्रेम खूप छान मिळतं इथे.
आ जाओ बाबा, आ जाओ.
नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. हे काय लोक येत आहेत अजून. नर्मदे हर. आम्ही बुधनी या गावी आलेलो आहोत. इथं आता आम्ही आश्रम शोधतोय. नर्मदे हर, हर हर नर्मदे, नर्मदे हर, हर हर नर्मदे. आम्ही बुधनी या गावी रस्त्याने चाललेलो होतो, तर समोरून एक फोर व्हीलर येऊन थांबली आणि आमची विचारपूस करायला लागली की आपण इकडे कुठे चाललात, रॉंग साईडने चाललात. तर आम्ही त्यांचे धन्यवाद मानून आम्ही वापस चाललो होतो. तर त्यांनी आम्हाला सांगितलं की माझा स्वतःचा आश्रम आहे, तुम्ही तिथेसुद्धा येऊ शकता आणि हा नंबर तुमच्याजवळ राहू द्या. आम्ही त्यांच्याकडनं नंबर घेतला आणि रिटर्न निघालो. घाटावर गेल्यावर आम्हाला कृष्ण मंदिरामध्ये निवारा मिळाला, पण तो बऱ्यापैकी होता, एवढा काही चांगला नव्हता. पण आम्हाला ते पवन सरां, त्यांचं नाव, त्या पवन सरांना सांगणं उचित नाही वाटलं की आश्रम चांगला नाही मिळाला म्हणून. पण त्यांचाच आम्हाला फोन आला की काय झाली का तुमची व्यवस्था.
तर आम्ही त्यांना होकार दिला, छान आहे आश्रम बऱ्यापैकी, तिथं थांबलो आहोत. तर त्यांनी आम्हाला लगेच जेवणाचं विचारलं की जेवणाची व्यवस्था झाली आहे का? तर आम्ही नाही म्हणालो. तर त्यांनी क्षणाचा विलंब न करता लगेच सांगितलं की मी 15-20 मिनटामध्ये तुमचा डबा घेऊन येतो आहे, तर चालेल का? तर आम्ही होकार दिला आणि ते पाऊण तासाने पत्नीसह डबा घेऊन हजर झाले आश्रमामध्ये, मंदिरामध्ये. आणि त्यांनी स्वतः घरी त्यांच्या पत्नीने स्वयंपाक केला, छान खूप सुंदर स्वयंपाक केला आणि त्या दोघंजणं घेऊन आले आम्हाला आणि स्वतः त्यांनी भोजनप्रसादी आम्हाला वाढली. खूप छान वाटलं. नर्मदे हर, हर हर नर्मदे. नर्मदे हर, हर हर नर्मदे. पवन सर आणि पिंकी मॅडम यांनी आमच्यासाठी डबा तर आणलाच, पण आम्हाला खूप प्रेमाने वाढून स्वतः खाऊ घातलं, जेवू घातलं. खूप छान वाटलं. आणि त्यांचे चेहऱ्यावरचे भाव बघून खरंच ते खूप आत्मीयतेने आम्हाला जेवण घेऊन आले हे दिसत होतं. आणि जेवण झाल्यावर सुद्धा ते एक तास मंदिरामध्ये आमच्याशी गप्पा मारत बसले, परिक्रमेविषयी चर्चा केली. त्यांच्या आई आणि वडिलांनी पवन सरांच्या ही परिक्रमा 20-25 वर्षापूर्वी केली होती, त्यांनी ते सांगितलं. आणि त्यामुळे त्यांच्या पूर्ण फॅमिलीमध्ये सेवाभाव निर्माण झालेला आहे. आणि पिंकी मॅडमने नंतर सांगितलं की आज यांचा उपवास होता, म्हणजे पवन सरांचा. मी त्यांचा संध्याकाळी स्वयंपाक करत होते आणि अचानकच फोन आला की आपल्याला स्वयंपाक घेऊन जायचं आहे मंदिरामध्ये घाटावर. तर आमचं रोज कांदा लसूण असतं आणि मी भाजीमध्ये कांदा लसूण टाकलेलं होतं. मी पटापट फटाफट सगळं जागा साफ केली आणि स्वयंपाक तो बनवलेला बाजूला केला अर्धा, आणि मी तुमच्यासाठी परत नवीन स्वयंपाक केला तयार आणि हा घेऊन आलेली आहे. मला फारच छान वाटलं, ते वेगळंच वाटलं. आणि त्यात पवन सर अजूनही उपास असल्यामुळे उपाशी आहेत, तर त्याचं थोडंसं वाईट पण वाटलं. आणि मग आश्चर्य वाटलं, एवढा सेवाभाव इथल्या लोकांमध्ये. नर्मदे हर, हर हर नर्मदे.
कोईच नहीं.
उधर रहता है किचन, उस साइड पे आश्रम.
सब्जी भी बनाई क्या तुमने?
जी.
ये मैंने राइस इसमें भी लाई थी और मुझे लगा क्योंकि बॉक्स में इतना
बॉल लाऊं?
इसलिए ले आई. जल रखा है सबके पास क्या?
आप तो साक्षात लक्ष्मी दिख रहे हैं मुझे. <laughs> नर्मदे हर मैया.